नमस्कार, आपण पाहताय lokrajya News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. बीड जिल्ह्यात अलीकडच्या काळात वाढती गुन्हेगारी पाहता यामध्ये खून, खंडणी, अपहरण आणि धमक्या यांसारख्या घटनांमुळे महाराष्ट्रभर बीड जिल्हा चर्चेचा विषय ठरत आहे. यामुळे जिल्ह्याची प्रतिमा वाईट होत आहे. या पार्श्वभूमीवर पुण्यात मराठा क्रांती मोर्चा पुणे जिल्ह्याच्या वतीनं पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. पत्रकार परिषदेदरम्यान मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्या, परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांचा कोठडीत झालेला मृत्यू आणि पुण्यातील राजगुरुनगर येथे दोन चिमुकल्यांचा झालेला खून अशा घटना चिंताजनक असून यावर सरकारनं तातडीने पावले उचलावीत अशी मागणी करण्यात आली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी, साक्षीदारांना पोलीस संरक्षण मिळावे आणि तपासासाठी SIT नेमणूक करण्यात यावी. तपास प्रक्रिया स्वतंत्रपणे पार पाडण्यासाठी मंत्री धनंजय मुंडे यांचा तात्काळ राजीनामा घ्यावा. गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या व्यक्तींना दिलेले शस्त्र परवाने तातडीने रद्द करण्यात यावेत. प्रकरणाची सुनावणी फास्ट ट्रॅक कोर्टात करण्यात यावी. परळी औष्णिक वीज निर्मिती केंद्राचा तपास करावा. सर्व जाती धर्मातील जबाबदार व्यक्तींनी पुढाकार घेऊन सामाजिक सलोखा राखण्यासाठी प्रयत्न करण्यात यावेत, या प्रमुख मागण्या करण्यात आल्या.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.